इच्छा असते, प्रत्येकाची आकांक्षा असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे, चाललेली लोकशाही आहे. प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा निश्चितच एक म्हणतो की हा मला पाहिजे, पण आपल्याकडे काही पक्षश्रेष्ठी आहेत, आज सर्व व्यासपीठावर बसलेले आहेत आणि आपले दादा आहेत. निश्चितच ही लोक माणूस ओळखण्यात तरबेज आहेत, खूप हुशार व्यक्तिमत्व आहे. ही जो माणूस देतील, जो कोणी शिवसैनिक देतील, त्याचं काम करणं, प्रामाणिकपणे काम करणं ही आपली प्रत्येक शिवसैनिकाची जबाबदारी असेल. मग ती नाराजगी असू द्या, आज मला वाटतंय, आज मयूर भाईला वाटतंय, आज जयसिंग दादाला वाटतंय, अजूनही चार पाच आहेत. जो काही उमेदवार शरद दादा किंवा आपली कंट्रोलिंग बॉडी देईल, आपले जे वरिष्ठ आहेत, त्याचं काम प्रामाणिकपणे करणं ही आपल्या शिवसैनिकाची जबाबदारी आहे. इवन छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे आहोत, या तालुक्यात जन्मलोय, आज तिथून शपथ घेऊन जा, जो कोणी शरद दादा किंवा आपले जे वरिष्ठ आहेत तो उमेदवार देतील, त्याची नाराज न होता काम करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. हे माझं सर्वांना आज सांगणं राहील. खरं तर आज खूप छान वाटतंय का आतापर्यंत ज्यांची भाषणं झाली ती सगळी आज तरुण आहेत आणि ह्या गर्दीतून उठून येत आहेत. नाहीतर बाकीच्यांकडे काय असतं, इथं जेवढे घेतील त्यांच्यातले दोन उठवायचे आणि त्यांनीच बोलायचं. आज आम्हाला तरुणांना छान वाटतंय, आज आपला पक्ष आमच्यासारख्या तरुणांना संधी देतोय. खूप छान असं काम केलं जाईल. माझ्याकडून एक तरुण म्हणून एक ग्वाही असेल पक्षाला की जे काय असेल तन मन आणि धनाने काम करण्याची जबाबदारी या निखिल डोकेची आहे. आणि आज शिवसेना पक्ष जो असेल तो जुन्नर तालुक्यात मोठा करण्याची जबाबदारी या कार्यकर्त्याची नक्की राहील.